रुग्णांना मिरज, Kolhapur, पुणे, मुंबईला जावं लागू नये, वेळेवर उपचार मिळावेत म्हणून तीन वर्षापूर्वी इचलकरंजीतील निरामय हॉस्पिटलच्या समन्वयानं सेवा सदन निरामय प्रायव्हेट लिमिटेड हॉस्पिटल सुरू केलंय. आता या ठिकाणी हृदयविकारावरील सर्व प्रकारचे उपचारही सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळे हृदयाशी संबंधित विकार असलेल्या रुग्णांना वेळेवर योग्य उपचार होण्यास मदत होत असल्याचं डॉक्टर रविकांत पाटील यांनी सांगितलं.
समाजातील तळागाळातील लोकांनाही इचलकरंजीतील सेवा सदन हॉस्पिटलमध्ये सर्व सुपर स्पेशालिटी सेवा दिल्या जात आहेत. आता cath lab, open heart surgery, neuro surgery, urology, I C U अशा विविध सुपर स्पेशालिटीसाठी लागणाऱ्या सुसज्ज यंत्रणाही सुरू केल्या आहेत. त्यामुळं वेळेवर उपचार होत असल्यानं रुग्णांनाही लाभ होत आहे. अलीकडंच तातडीची असलेली अत्यंत क्लिष्ट ओपन हार्ट सर्जरी यशस्वीरित्या पार पडली आहे. यातून इचलकरंजीतही हृदयाशी निगडीत रोगाची अवघड शस्त्रक्रियाही यशस्वी होऊ शकते हे दाखवून दिलंय. कार्डिओलॉजिस्ट म्हणून आपल्याला वीस वर्षाहून अधिक अनुभव आहे. पश्चिम महाराष्ट्रात सेवा सदनची मिरज इथं मुख्य शाखा असून इचलकरंजी आणि बेळगाव, त्याचबरोबर दुबई, बहरीन, व्हिएतनाममध्येही सेवा सदनच्या शाखा यशस्वीरित्या सुरू असल्याचं डॉक्टर रविकांत पाटील यांनी सांगितलं. हॉस्पिटलमध्ये चोवीस तास मिळणाऱ्या विविध उपचारांची माहिती देत डॉक्टर राहुल वाल्हेकर, डॉक्टर अमोल भोरे, डॉक्टर अमृतराज नेर्लीकर, डॉक्टर पृथ्वीराज पाटील यांनी इचलकरंजी आणि परिसरातील कार्डियाक सर्जरीसाठी मिरज, Kolhapur ला जाण्याची गरज नाही, सेवा सदनमध्येच योग्य ते उपचार होऊ शकतात असं सांगितलं.